माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर यांनी घेतले श्रावण सोमवार निमित्ताने सरस्वती महादेव या देवस्थानचे दर्शन. सविस्तर माहिती अशी की पिंपरी बन बर्डा येथे हिंगोली विधानसभेचे माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर साहेब यांनी श्रावण सोमवार निमित्ताने सरस्वती महादेव देवस्थान दर्शनासाठी गेले असताना यावेळी उपस्थित माननीय आमदार भाऊराव पाटील गोरेगावकर व श्री भास्करराव रामराव बेंगाळ, विद्याशक्ती शिक्षण प्रसारक मंडळ कोळसा तथा तालुका अध्यक्ष महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी सेनगाव व द्वारकादास सारडा, कांतराव हराळ, सानप मदन शेळके तसेच गावकरी मोठ्या प्रमाणावर यावेळी दर्शनासाठी उपस्थित होते. Dhumakul Maharashtra News नेटवर्कसाठी प्रतिनिधी प्रदीप वाघ, हिंगोली.
मी यांचं सायखेडा यांचं कीर्तन त्यानिमित्त आपण सर्वजण एकत्र जमलो. या ठिकाणी सर्वप्रथम मी आपल्या सर्वांना या आज श्रावण महिन्याची सुरुवात झाली म्हणून श्रावण महिन्याचे या ठिकाणी शुभेच्छा देतो. आणि त्याचप्रमाणे आज पहिला सोमवार आणि पहिल्या सोमवारी श्रावण महिना सुरू झाला म्हणून या ठिकाणी आपल्याला भक्तिमय अशा शुभेच्छा देऊन मी आपल्या भाषणाला सुरुवात करतो. इथे जमलेली सर्व वडीलधारी मंडळी, बंधू आणि भगिनींनो, श्रावण महिना म्हटलं की मला वाटतं दरवर्षी माझा असतोच, पण आज असा योगायोग आला की पहिल्याच दिवशी या ठिकाणी महादेवाचं दर्शन या ठिकाणी पहिल्याच सोमवारी या ठिकाणी मला घडतंय. आपल्या सर्वांच्या यानं मी महादेवचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो की आमच्या शेतकऱ्याचं जीवनमान या ठिकाणी सुधरू दे, असाच चांगला पाऊस येऊन या ठिकाणी उत्पन्नसुद्धा चांगला होऊ दे, हेच मी श्रावण महिन्याच्या निमित्तानं महादेवचरणी प्रार्थना करतो आणि आपल्याला सर्वांना शुभेच्छा देऊन दोन शब्द संपवतो.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.